दुःखदायकच आहे, मात्र आता दिवाळीला सुरुवात झाली आहे. किती मदत झाली आहे कृषी खात्याकडून? अनेक शेतकऱ्यांचे आणखी पंचनामे सुद्धा झालेले नाही.
मी आपल्याला एवढंच सांगतो की राज्यामध्ये ह्या वर्षी खूप मोठी अतिवृष्टी झाली आणि खूप मोठं नुकसान माझ्या शेतकरी बांधवांचं झालेलं आहे. खरं तर सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त अतिवृष्टी झाल्यामुळं काही ठिकाणचे पंचनाम्याचं काम थोडं अजूनही अपूर्ण आहे, पंचनाम्याचं काम सुरू आहे. पण निश्चित प्रकारे आपल्या माध्यमातून मी एवढंच सांगतो की राज्यातील शेतकऱ्यांना या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांनी जे एक पॅकेज दिलेलं आहे, यांनी जे आपल्या सगळ्यांना शेतकऱ्यांना आश्वासन म्हणण्यापेक्षा एक मद एक सहकार्य मदत ह्याला म्हणता येत नाही की माझा जो शेतकरी आज जो अडचणीत आहे आणि अडचणीत असणाऱ्या शेतकऱ्याला परत कुठेतरी उभा करता आलं पाहिजे, तो उभा राहिला पाहिजे. त्यासाठी जे पॅकेज जाहीर केलेलं आहे त्या माध्यमातून जसा अहवाल राज्य सरकारकडे येत आहेत त्याप्रमाणे हे नुकसान भरपाई देण्याचं काम हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मिळत मदत मिळत आहे. परंतु अजूनही खूप अपूर्ण काम आहे आणि अपूर्ण काम ह्यासाठी राहिलेलं आहे की तो आपल्या सगळ्यांना माहिती आहे पूर्वी दोन हेक्टरची एन डी आर एफच्या नियमाप्रमाणे दोन हेक्टरची अट होती, ती आता आपण तीन हेक्टर करतोय. परत त्याला सेपरेट पंचनामे करावं लागत आहेत, त्यामुळे त्याला परत नंतर परत ती त्याची माहितीही संकलन करावं लागते. आणि आपण आपला जो अहवाल केंद्र सरकारला जो पाठवला जातो तो केंद्र सरकारचा अहवाल हा अचूक असला पाहिजे, परत त्यामध्ये आपल्याला दुरुस्ती करता येत नाही. त्यामुळे केंद्र सरकारच्या माध्यमातून सुद्धा चांगल्या प्रकारची मदत आपण शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न आपण या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, या सर्वांनी आपल्याला आश्वासित केलेले. त्यामुळे निश्चित प्रकारे जास्तीत जास्त मदत आपल्या शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न हे करणार आहे. त्यामुळं मी शेतकऱ्यांना एवढंच सांगतो की शेवटी जरी मदतीला अजून उशीर झाला असला, जरी अजून मदत आपल्याला कमी मिळाली असली किंवा एक हप्ता मिळाला असला तर अजिबात तुम्ही काळजी करू नका. येणाऱ्या दिवसामध्ये तुम्हा सर्वांना जे सरकारने तुम्हाला जे आश्वासित केलेले ती सगळी मदत तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
मामा, आता दोन दिवस झाले दिवाळीला, अशी काही तातडीची मदत देता येईल का? ठीक आहे, हे सगळं तांत्रिकदृष्ट्या आहे की पंचनामा करायचा आहे, तीन हेक्टरची मर्यादा वाढवली. अनेक शेतकरी जे म्हणतायत ते प्रामुख्याने मराठवाड्यातल्या बीड, उस्मानाबाद, लातूर जिल्ह्यातले अनेक शेतकरी आहेत ज्यांना पहिलाही हप्ता मिळालेला नाही, त्यांचं काय?
आणि मी तुम्हाला काय झालंय, मराठवाड्यामध्ये पाऊस जो पडला तो सप्टेंबर महिन्यामध्ये, सप्टेंबरच्या एंडमध्ये पडला.
हं.
तो पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये पडला. मी सांगायचं तात्पर्य की जो पाऊस आत्ता जे आपलं जे ॲव्हरेज आहे साधारणतः एक कोटी चौऱ्याऐंशी लाख एकर, म्हणजे कमी जास्त होईल. जे एकर आपण जे क्षेत्र बाधित धरलेलं आहे त्यामधलं जवळजवळ साठ ते सत्तर टक्के क्षेत्र हे सप्टेंबर महिन्यामधलं आहे. त्यामुळे सप्टेंबर महिन्यामध्ये उशीर लागतोय आणि विशेषतः पाऊस आपल्याला माहिती आहे की तुम्ही म्हटला तर मराठवाड्यात मराठवाड्यात पाऊस जो पडला तो सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त पडला. पूर्वी मे महिन्यामध्ये किंवा जूनमध्ये तो धाराशिव किंवा त्या ठिकाणामध्ये मध्ये पडला, पण संपूर्ण मराठवाड्यात पाऊस जो सप्टेंबर महिन्यामध्ये पडलेला आहे. उशीर होतोय हे मान्य आहे आम्हाला, उशीर होतोय, परंतु मी तुम्हाला एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना ज्याप्रमाणे आम्ही जे आश्वासित केलेलं आहे, एक रुपयाची मदतसुद्धा शेतकऱ्याची ठेवली जाणार नाही. संपूर्ण रक्कम माझ्या शेतकरी बांधवांना लवकरात लवकर, म्हणजे मी म्हणतो त्याला आचारसंहितेचा वगैरे नियमाचा कुठला आपल्याला विषय राहणार नाही. जी शेतकऱ्याला मदत ती शेतकऱ्याला मदत दिली जाईल.
अ, मामा, खरं तर अ, बच्चू कडू जे त्यांनी काल खरं तर खालच्या भाषेत खूप टीका करताना असं म्हटलं की आमदारांना कापून काढा, शेतकऱ्यांनी आत्महत्या करण्यापेक्षा ही मदत मिळत नसेल तर ही कसलं दुर्दैव आहे.
आजूबाजूच्याही सर्व मान्यवरांना विनंती आहे, कृपया थोडाच वेळ राहिलेला कार्यक्रमाच्या.
म्हणजे मला बच्चूभाऊ माझे मित्र आहेत. ही वेळ खरं तर राजकारण करण्याची नाही आहे. ही वेळ आज खरंच सांगतो की ग्रामीण भागामध्ये आपण पण सगळेजण मीडियाचे प्रतिनिधी आहात, पत्रकार आहात, आणि आपण जर एखाद्या त्या ज्या जे जे नुकसान झालं त्या क्षेत्रात तिथं जर आपण त्यांना भेट द्यायला गेली तर आपल्यासुद्धा डोळ्यातनं पाणी येतंय. अडचणी, शेतकऱ्याची अडचणी आहेत, शेतकऱ्यांचं दुःख आहे. आम्ही पण शेतकऱ्यांचीच मुलं आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांचं दुःख काय आहे, शेतकऱ्यांची अडचणी काय आहे, की त्यांनी जे शेतामध्ये घेतलेलं पीक आहे आणि त्या पिकावरती जे त्याला उत्पन्न मिळणार होतं त्या उत्पन्नावर त्यांनी खूप प्रकारची स्वप्न रंगवली होती, पण त्या सगळ्या स्वप्नाचा चक्काचूर झालेला आहे. माझा शेतकरी अडचणीत आहे आणि शेतकरी अडचणीत असल्यामुळं निश्चित प्रकारे मला सगळ्यांना एक विनंती करायची, यामध्ये कुणीच राजकारण न करता आपल्या शेतकऱ्यांना कशी जास्तीत जास्त मदत होईल आणि शेतकऱ्याचं अश्रू कसं पुसलं जाईल, शेतकरी कसा परत उभा राहील यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला गेला पाहिजे.
मामा, सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री बऱ्याच वेळेस तुम्ही राहिलेले आहेत. आता एक तर भाजपकडून जवळपास तुमचे तीन माजी आमदार भाजपमध्ये जाण्याच्या तयारीत आहेत, याबद्दल काय माहिती आहे का आणि तुम्ही काय बोललाय?
शेवटी प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, त्यामुळे मी या बाबतीत काय बोलणार नाही. पण कोण जाणार असतील किंवा काय असतील तर ते गोष्ट मला माहीत नाही. कसं असतं, प्रत्येक तालुक्यामधलं प्रत्येकाचं राजकारण हे वेगळं असतं आणि त्यामुळं मला आपल्या माध्यमातूनच कळतं किंवा बाहेरूनच कळतं. पण असं कधीही अजून कुठल्याही प्रकारचं कुणी जाहीर केलेलं नाही किंवा कुणी जाणार नाही. आमचे नेते अजितदादा पवार साहेबांवरती सर्वांचा, त्यांचा सगळ्यांचाच विश्वास आहे. म्हणजे माझा जसा आहे तसा त्या लोकांचा पण आहे. त्यामुळे मला वाटत नाही ते अजितदादा पवार साहेबांना किंवा राष्ट्रवादी पक्षाला कधी सोडून जातील असं मला वाटत नाही.
मामा, यावर्षी पवार कुटुंबीय दिवाळी साजरी करणार, तुम्ही भेटाय तरी जाणार आहे अजितदादांना? दरवर्षी बारामतीत अनेक राजकीय नेते भेटून येतात.
कसं आहे, दीपावली शेवटी पाडव्याचा एक तो मुहूर्त असतो, तो एक वेगळा आनंद असतो. आणि त्यांच्या घरातली दुःखद बातमी, घटना आणि अतिवृष्टीमुळं त्यांनी तो दिवाळी, म्हणजे मोठे साहेब पण असतील, दादा असतील, त्यांनी साजरी न करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कालच माझी दादांची भेट एका कार्यक्रमामध्ये बारामती तालुक्यामध्ये भवानीनगर आणि इंदापूरच्या बाउंड्रीवर असणारं काटेवाडी गाव आहे, तिथं आसपास तिथं आमची भेट भेट तर आमची नेहमीच होत असते. आजही दादांचे कार्यक्रम, आज माझे पण कार्यक्रम इकडं भिगवणच्या तिथं चिंचोलीला आहेत, त्यानंतर मावळला आहेत, त्यामुळे भेट तर आमची होत असते. शुभेच्छा तर नेहमीच त्यांच्या शुभेच्छा आम्हाला, त्यांचा आशीर्वाद आम्हाला आहे, आमचा पण आमच्या पण त्यांना निश्चित प्रकारे दादांच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. त्यामुळे आमचं नेहमीच आनंदाच्याच गोष्टी त्यांच्याकडून आमच्याकडून राहील, त्यामुळं शुभेच्छा द्यायचा किंवा पाडव्याला जायचा विषयच राहत नाही.
दादा, महायुत मामा, महायुतीमध्ये सगळं आलबेल आहे असं नाही, कारण महायुतीतले नेतेच एकमेकांविरोधात लढतात. आधी धंगेकर, चंद्रकांत दादा, आता तुमच्या नेत्या आणि काल मेधा कुलकर्णी यांच्यामध्ये.
शेवटी शेवटी ही ही लोकशाही आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आता निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थाच्या असतील, महानगरपालिकेच्या असतील, ह्या जरी असल्या शेवटी मी तुम्हाला सांगतो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक भागामध्ये तिथं वेगळ्या वेगळ्या प्रकारचे, मी त्याचं वेगळं मी म्हणतो राजकारण म्हणण्यापेक्षा वेगवेगळे विषय असतात, त्यामुळे ह्या गोष्टी सगळीकडेच होत असतात. परंतु जरी ह्या गोष्टी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये असू द्या, महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये, हे स्थानिक नेत्यांमध्ये जरी वाद असले, वरची महायुती ही भक्कम आहे. देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब हे तिघे पण हे खूप हुशार नेते आहेत. त्यामुळे जरी खाली थोडं शेवटी कार्यकर्ता आहे, जागा एकच आहे, तिघजण प्रमुख इच्छुक आहेत, त्यामुळे ह्या गोष्टी ह्या निवडणुकीमध्ये होणार आहेत, टीका टिप्पणी होणार आहे, एकामेकाला कुठंतरी कोण खालीवर करणार आहे. आणि हे जरी झालं असलं, वर युती ही भक्कम आहे.
मामा, तुम्ही म्हणले की यावर्षी पेरणी मोठ्या प्रमाणात होईल, मात्र खरडून गेलेल्या जमिनीचा काही अंदाज सरकारला आलाय का?
धन्यवाद.
कारण तिथं पेरणी होईल.
खरडून गेलेला अंदाज रक्कम आलेला आहे, त्या बाबतीमध्ये आम्ही शेतकऱ्याला मदत करतोय.
हां.
आणि खरडून गेलेल्या जमिनीच्या बाबतीत सुद्धा या बाबतीमध्ये अजूनही आमच्या कृषी विभागाच्या माध्यमातून काय केलं पाहिजे, काय करणं गरजेचं आहे, ह्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे निर्णय आम्ही थोडा घेतलेला आहे. आणि अजूनही त्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना मी एवढंच सांगतो की शेतकऱ्यांना शेवटी हे संकट आहे आणि हे संकट काय कुणी व्यक्तीने पाडलेलं नाही किंवा कुणी हे नाही, हे शेवटी निसर्गाचं संकट आहे आणि या संकटामध्ये आपल्या सगळ्यांना सामोरं हे गेलंच पाहिजे आणि या संकटाचा सामना आपल्याला करावाच लागतो. आणि माझ्या शेतकरी बांधवांनी अशा अनेक संकटाचा सामना केलेला आहे आणि आता अशा संकटाला सामना करून माझा शेतकरी हा उभा राहिलेला आहे. त्यामुळं मला शेत आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना एकच सांगायचं आहे की ह्या संकटात शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्वी पाऊस जो वर्षभर पडायचा तो एका दिवशी इतका पाऊस जोरात पडतोय, त्यामुळे आपले वडे, नाले, नद्या यांना पूर येतोय. त्यामुळे आलेल्या या संकटाला सामना करावाच लागेल. आणि एवढं मात्र निश्चित आहे की इथून पुढं ह्या गोष्टी सगळ्या गृहीत धरून या बाबतीमध्ये भविष्यामध्ये काय केलं पाहिजे, उद्या शेतकऱ्यांचं माझं नुकसान होणार नाही, या बाबतीमध्ये राज्य सरकार काळजी घेईल.
केंद्राची मदत कधीपर्यंत अहवाल जाणार, कधीपर्यंत सरकार?
केंद्राच्या मदती अहवाल आपल्याला सांगितलं की आपल्याला परत डबल डबल केंद्राला आपल्याला काय गोष्टी आपल्याला हे करता येत नाही. त्यामुळे अचूक माहिती की येणाऱ्या थोड्याच दिवसात आता बऱ्यापैकी माहिती जवळजवळ साठ सत्तर टक्के काम आपलं पूर्ण होत आलेलं आहे. संपूर्ण सगळी माहिती केंद्र सरकारकडे आपण देणार आहोत आणि स्वतः नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेबांनी केंद्र सरकारच्या माध्यमातून जो माझा अडचणीत आलेला महाराष्ट्रातला शेतकरी, या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत करण्याचं त्यांनी आश्वासित केले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना निश्चित प्रकारे वेळ लागतोय, वेळ होतोय, आपल्या अडचणी आहेत, दीपावलीच्यामुळे आपल्या त्या थोडं जरी वेळ जरी होत असला तर मी शेतकऱ्या बांधवांना आपल्या माध्यमातून एवढंच सांगेल, काळजी करू नका. हे सरकार हे शेतकऱ्यांचं हित साधणारं सरकार आहे. तर शेतकरी निश्चित प्रकारे हे सरकार माझ्या या अडचणीत असलेल्या शेतकऱ्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील हे आपल्या.